तर मी आता हे चाळून घेते. हे बघा किती छान आणि असं पिवळा जरा तसा कलर पण आला आहे. तर तुमचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आज करणार आहे तूप. तर तुपासाठी मी रात्री का नाही हे साय अशी गोळा करून, तर ही साय एक आठ दिवसाची आहे आणि हे फ्रीजमध्ये मी अशी गोळा करून ठेवलेली होती. तर मी रात्री हे बाहेर काढली आणि आता झाले दुपार. तर दुपारी आता सगळं झालेत कामं, तर म्हणलं लगेच आपण हे तूप पण करून घेऊया. तर तूप कसं करायचं आणि हे भांड्यामध्ये मी ना एवढं काय एकदम नाही बसणार, तर मी हे दोनदा असं फिरून घेणार आहे. हे बघा लोणी, त्याच्यात थोडंसं पाणी टाकून मिक्सरला मी फिरून घेते. तर हे बघा मी मिक्सरच्या भांड्यात फिरून घेतले आणि कसं असं वर लोणी आले, थोडंसं पाणी टाकलं का असं वर लोणी येते. तर आता एका भांड्यात नाही मी मावलं म्हणून परत मी दुसऱ्या पण भांड्यात असंच ते फिरून घेणार आहे. तर हे मी काढून घेतले. आता मी याला दोनदा तीनदा स्वच्छ पाण्याने मी धुवून घेणार आहे. तर आता आपण स्वच्छ धुवून झाले, तर आता मी याला ना गरम करायला ठेवते. तर याला एक असं दोन मिनटं छान असं गरम होऊ देऊया. तर मी ना याच्यामध्ये नागिलीचं पान टाकलं आहे. तुमच्याकडं जर नागिलीचं जर पान नसेल ना तर तुम्ही तुळशीचं जरी पान टाकलं तरीही चालेल आणि तूप खूप असं छान होतं आहे. बघा तुम्ही एकदा करून तर बघा. तरी आपलं झालं आहे बघा तूप. आता मी हे का नाही गॅस बंद करून ठेवते आणि थोडंसं थंड झाल्यावर बघू. तर मी आता हे चाळून घेते. हे बघा किती छान आणि असं पिवळा जरा तसा कलर पण आला आहे. तर आम्ही बघा हे बकेटीमध्ये अशी झाडं लावलेत आणि हे बघा पुदिन्याचं झाड आहे आणि पण याच्यामध्ये टमाट्याचं पण झाड आहे, हे कोथिंबीर आणि इकडं आहे बघा इकडं मेथीची झाडं आणि इकडे बघा कांद्याची पात आणि हे इकडं आहे आंबा. तर.